भक्तिसेवेचे आदर्श व्यक्तिमत्व डॉक्टर श्री संजयकुमार पांडे. डॉक्टर संजयकुमार मोहनलाल पांडे श्री गजानन महाराजांच्या भक्तिसेवेत आकंठ बुडालेले एक आदरणीय व्यक्तिमत्व. प्रचंड ऊर्जा लाभलेले डॉक्टर संजयकुमार पांडे आम्हा सर्व पदयात्रींना उच्च दर्जाचा दिलासा आहेत. श्री महाराजांचे कुठलेही कार्य असो, त्यात ते अगदी हिरिरीने भाग घेतात. नुकत्याच खेरडी येथे झालेल्या चतुर्थ भक्त मेळाव्यात त्यांचे फार मोठे योगदान होते. संमेलन यशस्वी होण्यासाठी त्यांनी अतोनात मेहनत घेतली. या भव्य संमेलनात श्री गजानन विजय ग्रंथाची 15वी हस्तलिखित पोथी त्यांना अर्पण करण्याची माझी इच्छा पूर्ण झाली. वैद्यकीय क्षेत्रातील फार कमी मंडळी भक्तिमार्गात पाहावयास मिळतात. आपले वैद्यकीय क्षेत्र उत्तम प्रकारे सांभाळून श्री महाराजांच्या भक्तिसेवेत स्वतःला झोकून देणारा अगदी विरळा. असेच एकदा गप्पांच्या ओघात त्यांनी श्री महाराजांच्या होत असलेल्या साधनेबद्दल सांगितले. वैद्यकीय शिक्षण घेत असतानाच त्यांचा ओढा श्री महाराजांकडे होता. शेगावला दर्शनाच्या रांगेत असताना अनाहूतपणे त्यांना कोणीतरी दुर्वांकूर दिले. रांगेतच त्यांनी ते दोन-तीनदा वाचले. तेव्हापासून ते नित्य श्री महाराजांचे स्तोत्र, दुर्वांकूर, गजानन बावन्नी आणि श्री गजानन विजय ग्रंथाचे नियमित पारायण करतात. त्याचबरोबर दर गुरुवारी संपूर्ण पारायण, दशमी, एकादशी, द्वादशीला आणि गुरुपुष्यामृत योगावर त्यांचे अखंड पारायण चालू असते. विशेष लक्षवेधी गोष्ट म्हणजे श्री महाराजांच्या प्रसादाशिवाय ते गुरुवारी अन्न ग्रहण करीत नाहीत. हा त्यांचा नियम प्रवासादरम्यानसुद्धा ते काटेकोरपणे पाळतात. श्री महाराजांची त्यांचेवर कृपा असल्यामुळे असा एकही गुरुवार आला नाही की त्यांना प्रसाद मिळाला नाही. धन्य त्यांची निष्ठा आणि त्यांचे महाराजांवरील प्रेम. डॉक्टरांनी करोनासारख्या महामारीच्या काळात लॉकडाऊन असताना जवळपास 55 कुटुंबांना स्वखर्चाने अन्नधान्य व किराणा सामानाचे वाटप केले. ते अनेक प्रसंगी अन्नदानाचे पुण्यकर्म करीत असतात. ज्या समाजात आपण वावरतो त्या समाजाचे आपण काही अंशी देणे लागतो, हा शुद्ध भाव त्यांच्या ठाई नांदताना दिसतो. एवढेच नव्हे तर त्यांचे पूर्ण कुटुंबच श्री महाराजांच्या भक्तिसेवेत आहे. प्रसादच्या रूपाने श्री महाराजांचा प्रसाद त्यांच्या घरी नांदतो आहे. अगदी लहानग्या वयात हा भक्तिसेवेचा वारसा प्रसाद याला त्याचे वडील डॉक्टर संजयकुमार यांच्यामुळे मिळाला, ही अत्यंत कौतुकाची बाब आहे. त्यांच्या वडिलांनी केलेला संकल्प होता की मुलगा झाला तर त्याचे नाव प्रसाद ठेवायचे आणि त्यांच्या इच्छेनुसार 5 वर्ष त्यांनी पायांत महाराजांची भिकेची बेडी आणि भिकेचे कपडे परिधान केले. श्री गजानन महाराज मंदिर उल्हासनगर येथे गुरुपौर्णिमेला आमरसाचे भोजन दिले. आता दर गुरुपौर्णिमेला शिऱ्याचा प्रसाद दिला जातो. ही त्यांची सेवा अखंड चालू आहे. डॉक्टर संजयकुमार पांडे यांच्या परिचयाला बरोबर एक तप पूर्ण होत आहे. श्री गजानन महाराज मंदिर आयोजित उल्हासनगर ते शेगाव या तिसऱ्या पदयात्रेपासूनच ते मंदिराशी आणि पदयात्रेशी खऱ्या अर्थाने संलग्न आहेत. त्यांच्या रूपाने जणू काही एक धन्वंतरी आमच्या पदयात्रेला मिळाला.
त्यांच्या पहिल्या वहिल्या पदयात्रेतच त्यांची श्री महाराजांवरील निस्सीम श्रद्धा व उच्च कोटीचा सेवाभाव मला अगदी जवळून अनुभवता आला. त्यांच्या त्या पहिल्या पदयात्रेत त्यांच्या तळपायाला फोड आले असता व प्रचंड त्रास होत असता त्या अवस्थेत कुणीही चालण्याचे धाडस निश्चितच केले नसते. त्यांनी मनोमन दुःख होत होते की पदयात्रा पूर्णत्वाला जाईल की नाही. त्यांनी श्री महाराजांकडे धावा केला असावा. त्यांच्या आर्त हाकेला श्री महाराज निश्चितच धावून आले असावेत असे मला वाटते, कारण ते नंतर चालतच राहिले. ते वारी पूर्ण होईपर्यंत थांबले नाहीत. आपल्या दुखऱ्या पायाची बिलकुल तमा न बाळगता ते एका दृढनिश्चयाने व आत्मविश्वासाने चालतच राहिले. त्यांच्या त्या पदयात्रेत मी श्री अविनाश लेले यांच्यासोबत चालत असलो तरी माझे सर्व लक्ष या देवभोळ्या डॉक्टरांकडेच होते. गोमुखीत जपमाळ घालून चालताना सतत जप सुरू असलेल्या डॉक्टरांविषयी कमालीचा आदर मनात निर्माण झाला. पायांची तमा. स्वतःला बरे वाटत नसतानाही आपल्या तब्येतीची, दुखऱ्या पायांची तमा न बाळगता इतर पदयात्रींना औषध तसेच त्यांच्या पायांना बँडेज करून झाल्यानंतरच ते स्वतःच्या पायाचे फोड कापून स्वतःच स्वतःचे बँडेज करीत असत. ही त्यांची वैद्यकीय सेवा मुक्कामाच्या ठिकाणी साधारणतः 1 ते 1.5 तास चालू राही. त्यानंतर सर्व पदयात्रींची जेवणे आटोपल्यानंतर ते जेवण घेत असत. जवळजवळ सर्वच पदयात्री निद्रिस्त झाल्यानंतर ते स्वतःचा नित्यपाठ म्हणून दुर्वांकूर, प्रार्थनास्तोत्र व दररोजचा नित्याचा अध्याय वाचित असत. झोपलेल्या इतर पदयात्रींना त्रास न होण्यासाठी कुठल्यातरी एका कोपऱ्यात कधीतरी मंद प्रकाशात ते आपले नित्याचे वाचन करीत असत. सर्व पदयात्रींबरोबर चालून आपल्या थकलेल्या शरीराची पर्वा न करता सहपदयात्रींची विचारपूस करून त्यांना औषधोपचार करणारे हे डॉक्टर प्रचंड ऊर्जाशक्ती असलेला श्री महाराजांचा आवडता भक्त आहे असे मला अंतःकरणपूर्वक वाटते. तासनतास आपल्या क्लिनिकमध्ये उभ्यानेच काम करणारे व स्वतःच काळजीपूर्वक औषधे देणारे डॉक्टर क्वचितच त्यांच्या खुर्चीवर बसलेले मी पाहिलेले आहेत. प्रचंड धावपळ आणि श्रम करणारे डॉक्टर कधी थकलेले मी पाहिले नाही. त्यांना एखाद्या चांगल्या परिसरात आपले क्लिनिक सहज उघडता आले असते, परंतु गोरगरिबांची सेवा करण्यातच धन्यता मानणारे डॉक्टर मध्यमवर्गीय आणि कामगार व मजूर यांच्या वस्तीतच गेली 22 वर्ष वैद्यकीय सेवा करीत आहेत. आम्ही बरेचसे पदयात्रीही त्यांचा वैद्यकीय सल्ला घेत असतो आणि ते अतिशय आपुलकीने आम्हाला सल्ला देत असतात. अशा या भल्या देवभोळ्या डॉक्टरांना त्यांच्या मूळ वैद्यकीय व्यवसायाबद्दल आणि त्यातून घडलेल्या प्रेरक प्रसंगाविषयी विचारले असता ते म्हणाले, काका खरेच सांगतो, ही सर्व समर्थ सद्गुरू श्री महाराजांची कृपा होय. तेच मला शक्ती देतात. त्यांची सौभाग्यवती सौ नीलमताई पांडे यांची निश्चितच त्यांना अतिशय मौलिक साथ आहे. लक्ष्मीनारायण शोभावेत असे हे दाम्पत्य आहे आणि त्यांच्या हातून अधिकाधिक सेवाकार्य घडविण्याकरिता श्री महाराज त्यांना बळ आणि दीर्घ आयुरारोग्य प्रदान करो, हीच श्री महाराजांच्या चरणी विनम्र प्रार्थना.